हुपरी पोलीस ठाणे हुपरी यांच्या वतीने पोलिसांचे पथसंचलन. हुपरी नगर परिषद हुपरीच्या सार्वत्रिक निवडणूक व्यवस्थितरित्या पार पडावी त्यासाठी हुपरी पोलीस ठाणे हुपरी यांच्या वतीने पोलिसांचे पथसंचलन करण्यात आले. यावेळी हुपरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक एन आर चौखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली हुपरी नगर परिषद हुपरी सार्वत्रिक निवडणूक व्यवस्थित व्हावी या अनुषंगाने हुपरी पोलीस ठाणे हुपरी यांच्या वतीने पोलीस पथसंचलन करण्यात आले. हे पथसंचलन हे आज दिनांक तीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी हुपरी पोलीस ठाणे हद्दीत साडेसहा ते सव्वा सात या वेळेत मेन रोड, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, शिवाजीनगर, अपेक्षा कॉर्नर, वाळवेकर नगर, गल्ली नंबर एक ते दहा, संभाजी माने नगर झोपडपट्टी, होळकर नगर, शाहू नगर असा रूट मार्च घेण्यात आला. सदर रूट मार्च करिता हुपरी पोलीस ठाणेकडील तीन अधिकारी, बारा पोलीस अंमलदार व छत्तीस होमगार्ड हजर होते. सदर रूट मार्च अधिकारी, पोलीस अंमलदार व उपस्थित लोकांना सदर रूट मार्चचा उद्देश समजावून सांगितला आहे. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन गुड्डूभाई, हुपरी.